आता रोज ऐकायले आमचं, तुमचं ऐकायचंय त्यांना. या ठिकाणी जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मराठी मानाचा मानबिंदू राजा छत्रपती शिवाजी महाराज, या संपूर्ण महापुरुषांना सर्वप्रथम नतमस्तक होतो. आणि या ठिकाणी बंद होते का? होतंय? जरा आवाज वाढव रे. ऐकू यायला का पाठीमागा? हात पाठीमागा हात दाखवा, ऐकू यायला का? एक अमोल, एक चंद्रकांत आणि एक दत्ता, बराबर तिघे खणाखण खणाखण फुटायले बापू रे. चालू करू का बंद करू? झाल्यावर चालू करू? हा चालू करू. भव्य भीमगीताचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला उपस्थित माझ्या समोर जमलेल्या माझ्या सर्व उपासक आणि सर्व उपासिका, जमलेल्या माझ्या सर्व तमाम माता बहिणी, वडीलधारी मंडळी, युवा पिढी, या ठिकाणी खास करून मला वाटते की ज्या वेळेस आपण विपश्यना सेंटरचं भूमिपूजन केलं त्यावेळेस ताई तुमचा कार्यक्रम आम्हाला घ्यायचा होता, पण मला वाटते काही कारणास्तव तो कार्यक्रम आम्हाला तुमचा भेटला नाही. पण आमच्या या अमोल आणि चंदू आणि दत्तानी तुम्हाला सांगतो की म्हणजे आमदाराच्या मनातली इच्छा ही पूर्ण केली, त्याबद्दल मी या तिघांचा सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मित्र हो, कार्यक्रम घ्यायचा म्हणजे काही सोपं नसतं, ध्यानात ठेवा. अतोनात प्रयत्न करणे लागत असतात. ही मायबाप जनता उगीच जमत नसते. उगीच जर म्हणलं तुम्हाला सांगतो की दोन दिवसांनी कार्यक्रम करायचा आणि तुम्हाला सांगतो की ही मायबाप जनतेचा प्रेम, हे आशीर्वाद घ्यायचं, हे होत नसतं. ताई, तुमच्या कार्यक्रमाची तारीख ज्या दिवसापासून घेतली त्या दिवसापासून ही तिन्ही बहादर तुम्हाला सांगतो पायाला भिंगरी लावून गावा गावामध्ये, तांड्या वाड्यामध्ये फिरले आणि माझ्या कडूबाई खरातला घरा दारापर्यंत नेऊन पोहोचण्याचं काम जर कुणी केलं असेल हे कशाच? माझ्या बौद्धाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम या बहात्तर तीन पठ्ठ्यांनी केलं, ध्यानात ठेवा. टाळ्या वाजून या तिघांचं सुद्धा स्वागत करा. आणि त्यातल्या त्यात एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती, एक सर्वसामान्य घरातला माणूस, तुमचा माणूस, तुमच्या हक्काचा माणूस म्हणून या ठिकाणी मला या कार्यक्रमाला आपण बनवलं. वाजत गाजत आल्याच्या नंतरही फटाके, बरोबर आहे, इथं स्टेजवर भाषणाला उभं राहिल्याच्या नंतरही फटाके. आणि आमच्या कडूबाई न तर तुम्हाला सांगतो ताई, जे कोणी विरोधक असतील मला वाटतंय त्याच्या पायाखालची वाळू दोन हजार एकोणतीस ची पण घसरून टाकली जाईल आमच्या. या ठिकाणी जे मी दोन हजार चोवीस ला आमदार म्हणून निवडून आलो, तर त्या आमदार निवडून येण्यामध्ये एक लाख बत्तीस हजार जे मतदान मला पडलं, त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर तो इथं बसलेल्या माझ्या बौद्ध समाजाचा आहे मित्र. उद्या कुठल्याही प्रकारचा विचार न करता ताई मी या ठिकाणी चार एकर मध्ये विपश्यना सेंटरची उभारणी चालू केलेली आहे. त्या ठिकाणी छत्तीस कोटी रुपये दिलेत मी. किती? छत्तीस कोटी रुपये. असं तसं नाही. बाबासाहेबाचा पुतळा तुम्हाला सांगतो की किमान शंभर फुटाच्या वर आहे. किती? शंभर फुटाच्या वर. आणि माझ्या जगाचा जगाला आपलं शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्धाचा जे पुतळा आहे ते बाबासाहेबाच्या वर एकशे पाच फुटावरती आम्ही बसवण्याचा संकल्प केलाय, ध्यानात ठेवा. म्हणून ताई त्या दिवशी तर तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी दीक्षा भूमीचं रूप आलतं. तिथं बसायला जागा नाही, पाणी प्यायला नाही, नाश्ता नाही, काहीच त्या ठिकाणी. ही सगळी मायबाप जनतेने त्या ठिकाणी त्या दिवशी सेवा केली. म्हणून मी आपल्याला फक्त एवढंच सांगेन की ज्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजले त्याला संपूर्ण जग समजलं मित्र हो, ध्यानात ठेवा. आणि ज्याला बाबासाहेब आंबेडकर समजले नाही, मला वाटतंय त्या या भारत देशामध्ये जन्म घेऊन त्याचा जन्म हे व्यर्थ गेलेला आहे मित्र, ध्यानात ठेवा.
हे जे काही आपण तुमच्या माहितीसाठी जगतोय, राहतोय, आज माझ्या बाबासाहेबांनी जर घटना लिहिली नसती तर मित्र, ज्या पद्धतीनं आपण मुंगे किडे जे आपण हाताने मारतो ना, तशी आपली सुद्धा अवस्था झाली असती, ध्यानात ठेवा. आज माझ्या बाबासाहेबाच्या घटनेमुळे आज इथं बसलेला एक एक मनुष्य, एक एक महिला या जगामध्ये ज्यानी ज्यानी जन्म घेतलाय तो तो सुरक्षित जर कुणामुळे असेल तर तो फक्त माझ्या बाबासाहेबामुळे मित्र. ते गाणं आता ताईनं खूप सुंदर म्हणलं, जवत नवा काय जेव्हा नव्हतं मिळत पोटाला, काय म्हणलं गाणं? जेव्हा नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला, माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. अरे जेव्हा तरसलो आम्ही एका पाण्याच्या घोटाला, अरे आता कमी नाही नोटाला, माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. अरे आज हे संतोष बांगर जर कुणामुळे असेल तर माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे, ध्यानात ठेवा. आज या ठिकाणी संतोष बांगरला आमदार म्हणून ज्या पद्धतीने मी उभा आहे, आज हा संतोष बांगर आमदार म्हणून जर कुणामुळे उभा असेल तर ते माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे उभा आहे मित्र. काही ताई काही काही कार्यकर्ते तो तुम्हाला सांगतो, आम्ही जोराने जय भीम घालतो. आमचा पीएस सुद्धा भीमरावजी सावतकर म्हणून मुंबईला काम पाहतात. त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनाच म्हणतो जय भीम जय भीम. काही लोक तुम्हाला सांगतो, ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळे संविधानामुळे कलेक्टर झाले हो, तहसीलदार झाले, I S झाले, I P S झाले, सगळं काही माझ्या बाबासाहेबांमुळे आपल्याला भेटलं. आणि काही हरामखोर लोक माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम घालायला लाज वाटती, त्यांना लाज वाटती, ध्यानात ठेवा. अशा लाज वाटणारा सुद्धा मला वाटते की गाणं खूप सुंदर आहे, बरोबर आहे. जय भीम घाला या झिजतात वोट, बरोबर आहे. अरे जय भीम घाला या झिजतात वोट, अरे भर रस द्याला गाठवार बाबा आणि घासलेट टाकून पेटवा.
अरे ज्या बाबासाहेबांनी आपल्याला सगळं काही दिलं आणि ज्या बाबासाहेबाचा जर आपल्याला जय भीम घालायला जर इतकं तुमचं तोंड झिजत असेल तर मला वाटतं या भारत देशामध्ये तुम्हाला राहण्याचा अधिकार नाही मित्र, ध्यानात ठेवा. आलं का लक्षात? अजून दुसरं कोण कोणतं गाणं आहे रे? हा, ते म्हणलं वाटतंय ताई, बरोबर ताई? कायदा भीमाचा आणि फोटो गांधीचा. वा रे वा, काय धंदा झाला आहे. आहे काय हे धंदा बरोबर बापू? ए माया हो, आहे का हे धंदा बरोबर? अरे कायदा भीमाचा आणि फोटो गांधीचा शोभून दिसतो का नोटावर? अरे किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटावर. या भारत देशामध्ये आपण राहतोय. हा लावलाय धंदा फोटो गांधीचा. अरे सगळा सत्यानाश केला. अरे आज हे भारत देश कशावर चाललाय हे माहित आहे का तुम्हाला? काही लोक ताई तुम्हाला सांगतो बदमाश हरामखोर. आता तुम्ही आमच्या बहिणी आहेत. ए माया हो, तुमचं लेकरू म्हणून एखादा शब्द जर तोंडातून वाईट गेला तर माफ करसाल ना? पहा कशा पटापट हात वरी करायला. त्याला माहिती यायनं मतदान केलंय मला, बरोबर आहे का नाही माहिती? हे बेटे हरामी विरोधी संविधानच बदलायचं म्हणले. तुमच्या बापाची ठेवी हे संविधान बदलण्याची. अरे या देशामध्ये मला तरी वाटतंय कोणी माईचा लाल झालाय नाही आणि इथून पुढे होणारही नाही की माझ्या बाबासाहेबाच्या संविधानाला अरे केसा इतकाही धक्का लागू शकत नाही. ध्यानात ठेवा. जर कोणी जर शब्द जर काढला ना तर तुमच्या आधी हेच भीमाचं लेकरू अरे त्याचे चार तुकडे केल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेवा. बरोबर आहे. हे संतोष बांगर काय सुद्धा आहे का? तुम्ही म्हणसाल हे काय दारू पिणार आहे का? तुम्हालाही माहित आहे मी दारूच्या खूप दूर गेलेलो आहे, ध्यानात ठेवा. पण जे चांगले आहेत त्याच्यासाठी हा संतोष बांगर चांगलाच आहे, ध्यानात ठेवा. आणि जर कोणी आम्हाला जर आरे म्हणत असाल तर हेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लेकरू त्याला तशाला तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेवा.
आता जास्त काही बोलत नाही माय, कडूबाई म्हणतील काय लावला या बुवानं धंदा बाबा, असं काय बरोबर आहे माय, कारण की ऐकाय आमच्या कडूबाई ताईला आलेत. अनेक गाणे तुम्हाला सांगतो की खूप सुंदर गाणं म्हणलं त्याने. कोणतं? तुम्ही खाता त्या भाकरीवर माझ्या बाबासाहेबाची सही हाय र. शब्द जर ऐकले ना मित्र हो, ए ए पंदाडी हो, नुसतंच नाचू नका, जरा दिमागात राहू द्या. हा, पोटात पडली की घाण तुम्हाला तर रटे द्यावं महागाचं दोष आहे. हे पाय माय, तुम्हाला सगळ्यांना सांगायलो, ताई तुमची माफी मागतो. हे पहा, ज्या बाबासाहेबाच्या संविधानावर, ज्या बाबासाहेबांच्या भारत देशामध्ये आपण राहतोय, मला आपल्या सर्व सर्व समाज बांधवांना विनंती करायची आहे की अरे ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जगणं शिकवलं, अरे कुत्र्या मुंग्यासारखे हाल झाले असते तुमचे. आणि ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जर मला वाटते तुम्ही आत्मसात करत नसाल तर इथं बसलेला मला तरी वाटते किती जण दारू पिणारे इथे हातोडी करा बरं. दारू पिणारे किती जण आहेत हातोडी करा. हे पण मी शपथच घालीन तुम्हाला. ए, किती जण आहेत दारू पिणारे? माय तो काय ताप झाला हेच. बरं, किती जण पित नाहीत हातोरी करा बरं. रे माया हो, आपल्या घरचे जर कोणी असतील तर उठा एकदा.
चपल्या.
हे पहा, हसिक मजाक नाही. ज्या घरचा मनुष्य दारू पितो ना त्या घरची माझी महिला तुम्हाला सांगतो रोज तीळ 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 मरती, ध्यानात ठेवा. एकदा मेलं ना माय, माती करायची, सावडायचं, तेराव्या दिवशी तेरावं करायचं, चौदाव्या दिवशी गोड जेवण करायचं आणि आपल्या कामाला लागायचं. पण हे रोज तीळ तीळ मरणं कामी नाही, ध्यानात ठेवा. आमच्या माया बहिणीला आम्हाला फक्त एवढीच विनंती करायची की येऊ द्या घरातले भांडे आपल्या बाहेर, पण यायला यायची जागा दाखवा तर तुमचा संसार हा सोन्याचा झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही घाबरू नका. हे संतोष बांगर तुमचं लेकरू, हे तुमचा भाऊ, तुम्ही फक्त मला आवाज द्या. इमाने इतबारे सांगतो, बाबासाहेबांची शपथ घालणं चुकीचं आहे, पण ज्या ज्या ठिकाणी मला आवाज देसाल त्या त्या ठिकाणी बाबासाहेबांना स्मरण करून हा तुमचा भीमसैनिक तुमच्या पाठीमागा ठामपणे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी आपल्याला सगळ्या जणांना सांगायची विनंती करायची, बरोबर आहे. सांडस असेल सांडस, फुकणी असेल फुकणी, बेलणं असेल बेलणं, जे काही हातात आलं माय ते यायला भेटायला तुम्हाला सांगतो चांगले रटे द्या. दुसऱ्या दिवशी पिऊन आलं की पुन्हा तेच. भाकर देऊ नका यायला. ज्या भाकरीवर माझ्या बाबासाहेबाची सही आहे आणि ते जर हे बदमाश भाकरी खात असतील तर ती भाकर आपली तुम्हाला सांगतो पापिष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. बरोबर आहे ताई? अजिबात तुम्हाला सांगतो या लोकांना द्यायचे नाही. म्हणून माझ्या सर्व जमलेल्या माझ्या सर्व समाज बांधवांना मला फक्त एवढंच सांगायचं की या संतोष बांगरवर तुम्ही अतोनात प्रेम केलं. या भीम सैनिकाला एक तळ हातावरच्या फोडासारखं आपण सगळ्या जणांनी वागवलं, त्याबद्दल माझ्या सर्व समाज बांधवाचं या ठिकाणी तुम्हाला सांगतो की तुमच्या चरणाचं नतमस्तक होऊन या ठिकाणी तुमचं दर्शन घेतो. आणि जाता जाता फक्त एवढंच सांगतो, या संतोष बांगरच्या शरीराची ज्या चमड्याची चप्पल केली, लक्षात ठेवा, संतोष बांगर असं पोटात एक आणि होटात एक नसतंय. संतोष बांगर की बोली और बंदूक की गोली जैसी है, ध्यान में रखो. आपल्याकडे तुमच्या माहितीसाठी होटात आणि एक पोटात नाही, अलग लक्षात तुमच्या. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्या माता बहिणी वडीलधारी मंडळींना मला एवढंच सांगायचंय, या संतोष बांगरच्या शरीराच्या चमड्याची चप्पल जर केली आणि इथं बसलेल्या माझ्या सर्व माता बहिणीच्या वडीलधारी मंडळीच्या जर पायामध्ये जर घातली तर या संतोष बांगरला हे साताना सात जन्म हे उपकार विसरण्यासारखे नाही, ध्यानात ठेवा. एवढे उपकार माझ्या इथं बसलेल्या माझ्या सर्व समाज बांधवांनी माझ्यावरती केले. म्हणून आपल्याला फक्त जाता जाता एवढाच शब्द देतो की कुठेही तुमच्यावर संकटाची वेळ येऊ नये, आणि जर संकटाची वेळ जर आली तर या भीमसैनिकाला तुम्ही आवाज द्या, हे भीमसैनिक तुमच्या पाठीमागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही, असा या ठिकाणी शब्द देतो. आणि बस झालं ना, ओके. आता ते पन्नास खोकेवाले कोणीकडे गेले की जेव्हा फुटलो तर आम्हाला म्हणू लागले पन्नास खोके आणि एकदम ओके. मी त्याला त्यावेळेसच म्हणलं, अरे संतोष बांगर पन्नास खोके आणि एकदा ओके नाही, संतोष बांगर शंभर खोके आणि दोनदा ओके. काय ते पन्नास खोके आणि शंभर खोके? अरे येरी संतोष बांगर शंभर खोके आणि पाचशे खोक्याच्या वरचा काय लावलाय धंदा आहे, बरोबर आहे. अरे ही मायबाप जनता ज्याच्या सोबत आहे ना, हे सगळे खोकेच आहेत ना, हे काही कमी आहे का? म्हणून या ठिकाणी फक्त आपल्याला एवढंच सांगायचंय, बावीस फेब्रुवारी रोजी येलकी कामठा फाटा इथे एस एकवीसवी बौद्ध धम्म परिषद उद्घाटक दीप प्रज्वलन, आता माझंच नाव घेऊ, सन्माननीय, माझं नाव कट. अरे कार्यक्रमच आपला आहे ना. जगेंद्रजी, आपले जोगेंद्रजी कवाळे सर, महाराष्ट्रातील नावाजलेले गायक राहुलजी शिंदे, वैभवजी, निशाजी, प्रकाशनाथ, धम्मदीक्ष लातूरकर, अजय दहाडे आणि आठवा नंबर गायक संतोष बांगर. सगळे जण बावीस फेब्रुवारी या ठिकाणी आपल्याला यायचंय. आपण त्या ठिकाणी सुद्धा माझ्या धम्म परिषदचा कार्यक्रम आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. सगळ्या माता बहिणीला विनंती आहे की त्या कार्यक्रमाला सुद्धा आपण सगळ्या जणांनी चार चांद लावावं हीच विनंती करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. हात हात इकडे आहे का? हात वरी करा. जगाला शांतीचे संदेश देणारे तथागत गौतम बुद्धांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे पोटाडे हो, अरे जेवून आले ना रे, आले का नाही जेवून? हे मायाचा आवाज जास्त यायला, लाडक्या बहिणीचा आवाज घुमला पाहिजे, ध्यानात ठेवा. हा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम, जय भीम, अरे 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 जय भीम.